Raigad जिल्हाधिकारी कार्यालयावर आज शेतकरी कामगार पक्षाचा मोर्चा धडकतोय आणि त्यासाठी कार्यकर्ते आता अलिबागमध्ये जमायला सुरुवात झाली आहे. शेकापचं मुख्यालय असलेल्या शेतकरी भवन इथून हा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चा संदर्भात शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील आणि कॉम्रेड अशोक ढवळे यांच्याकडून जाणून घेतले आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
केंद्र सरकारच्या शेतकरी आणि कामगार यांच्या संदर्भातील जो नवीन कायदा केंद्र सरकारने आणलेला आहे त्या विरोधात आज शेतकरी कामगार पक्षातर्फे रायगडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आणि या मोर्चाची तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने जिल्हाभरातून कार्यकर्ते अलिबाग इथल्या शेतकरी भवन या शेकापच्या मुख्यालयाच्या ठिकाणी जमलेले आहेत. अजूनही मोठ्या संख्येने कार्यकर्ते अलिबागच्या दिशेने निघालेले आहेत. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा मोर्चा निघणार आहे. मुख्यत्वे केंद्र सरकारच्या धोरणाबरोबरच राज्य सरकारकडून चक्रीवादळग्रस्त जे असतील आहेत किंवा परतीच्या पावसात नुकसान झालेले शेतकरी आहेत त्यांना मदत मिळाली नाही, त्या संदर्भात हा मोर्चा आहे. आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई आमदार जयंत पाटील आहेत, आपण त्यांनाच विचारूया. भाई, आजचा मोर्चा जो आहे नेमका काय, कशासाठी नेमका मोर्चा आहे?
आणि प्रामुख्यानं शेतकरी आणि कामगारी विरुद्ध जी बिलं आलेली आहेत, जे कायदे बनवले आहेत, त्याला तीव्र विरोध देशातून होतो आहे. ग्रामीण भागातून तर शेतकऱ्यांचे पंजाब आहे, हरियाणा आहे, उत्तर प्रदेश आहे, दिल्लीच्या परिसरात राजस्थानचा भाग आहे, या ठिकाणी तीव्र विरोध होतो आहे. आणि त्या शेतकऱ्यांना, इथल्या शेतकऱ्यांना एकत्र करून आज संविधानाच्या दिवशी हा मुद्दाम मोर्चा आम्ही काढलेला आहे.
आपल्यासोबत कॉम्रेड अशोक ढवळे आहेत. सर, कसं वाटतं हे सरकारचं जे केंद्र सरकारने जे धोरण आलं, नेमका विरोध कशाला आहे?
आज रायगड जिल्ह्याच्या अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली एक अत्यंत विशाल 50,000 शेतकऱ्यांचा कामगारांचा मोर्चा इथे होतोय. याच्यामध्ये मुख्य मुद्दे हे आहेत की नरेंद्र मोदींच्या भाजप सरकारने आत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये 3 अत्यंत भयानक कायदे पास केले, कामगारांच्या विरोधामध्ये 4 कायदे पास केले आणि आता आणखीन पुढे जाऊन विजेचा कायदा ते करणार आहेत. म्हणजे त्याच्यामुळे प्रचंड मोठं विजेचे भाव, विजेचे दर सर्वसामान्य जनतेचे, शेतकऱ्यांचे प्रचंड वाढणार आहेत. या सर्व धोरणांना कसून विरोध करण्यासाठी आज देशभरामध्ये सर्व कामगार शेतकरी संघटना एकत्र येऊन आज रस्त्यावर जबरदस्त आंदोलन करतायत. आज या राज्यघटनेची सर्व मूलभूत तत्व, देशाचं सार्वभौमत्व, देशाची लोकशाही, धर्मनिरपेक्षता, संघराज्यीय रचना या सर्वांवर भाजपचं केंद्र सरकार आघात करतंय आणि म्हणून संविधान बचाव हा सुद्धा एक महत्त्वाचा असा कॉल आज आम्ही सगळ्या देशभर आणि आता रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही देणार आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट अमित पवारसह प्रफुल्ल पवार, झी मीडिया, रायगड.
Zee 24 taas.